अहमदनगर शहरातील विविध भागातून मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोरट्याला तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकाने चार लाख पाच हजार रुपये किमतीच्या सात मोटरसायकलींसह ताब्यात घेत अटक केली. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये होणाऱ्या मोटरसायकल चोरी गुन्ह्यांचा तपास करत असताना तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकाने भिस्तबाग महाल परिसरात सापळा लावून अनिकेत विजय पारखे याला ताब्यात घेत त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने नगर शहरातील विविध भागातून मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. ताब्यात घेतलेल्या आरोपीकडून एक पल्सर, तीन ॲक्सेस, एक एच एफ डिलक्स आणि दोन युनिकॉर्न मोटरसायकली हस्तगत करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, दत्तात्रय जपे, अहमद इनामदार, भानुदास खेडकर, दिनेश मोरे, वसीम पठाण, संदीप धामणे, सूरज बाबळे, सतीश त्रिभुवन, शिरीष तरटे, सुमित गवळी, दत्तात्रय कोतकर, सतीश भवर, बाळासाहेब भापसे यांनी केली.